श्री साई अरिहंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभासदांना 10% डिव्हिडंड जाहीर करण्यात आला असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सतीश गंगवाल यांनी दिली आहे. शिर्डी येथील श्री साई अरिहंत नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी व्हाईस चेअरमन महेंद्र कोटस्थाने, उद्योजक किशोर गंगवाल, दीपक निकम, दत्तात्रय वाळुंज, साईबाबा संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, पत्रकार सतीश वैजापूरकर, न्यायाधीश अभिषेक नागरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान अहवाल वाचन राजेंद्र जगताप यांनी केले. याप्रसंगी संचालक किशोर गंगवाल यांनी जाहीर केले की सभासदांना 10% डिव्हिडंड वितरित करण्यात येणार आहे. श्री साई अरिहंत पतसंस्थेच्या माध्यमातून नेहमीच कमी वेळेत कर्ज वितरण केले जाते, ज्यामुळे शिर्डीच्या बाजारपेठेतील अर्थकारणाला चालना मिळते. कोरोना काळामध्ये ठेवीदार आणि सभासदांच्या पाठबळामुळेच पतसंस्थेनं प्रगती साधली आहे. आता बाजारपेठ ऊर्जितावस्थेमध्ये असून थकीत कर्जदारांनीही सहकार्य करावे, अन्यथा पुढील काळामध्ये कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी चेअरमन सतीश गंगवाल यांनी पतसंस्थेच्या कामकाजाचा आढावा घेतला. पतसंस्थेच्या माध्यमातून धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रमांसाठी मदत केली जाते. शेंगवे येथील गणेश मंदिरासाठी आर्थिक मदत तसेच शिर्डी येथील साईश्याम गोशाळेस 1 लाख रुपये किमतीची इलेक्ट्रॉनिक बाईक देण्यात आली. याप्रसंगी संजय संकलेचा, मंगेश गंगवाल, पूजा घोडे, बाळासाहेब व्यवहारे, प्रतीक्षा जगताप, लता राका, संजय दुशिंग, सरपंच योगेश सातपुते, ललित गंगवाल, ॲडव्होकेट सागर सावकारे, रवींद्र गोंदकर, प्रताप जगताप, भूषण लोढा, विनोद गंगवाल, संदीप पारख, शिवाजी चौधरी, विकी भोसले, प्रतीक गंगवाल, प्रवीण पटेल, घनश्याम दोडिया, संदीप सोनवणे, सुनील सोनवणे, सर्जेराव कांबळे, ईश्वर तरकसे, भूषण लोढा, सेंट्रल बँकेचे व्यवस्थापक प्रमोद दहिफळे, नरेश सुराणा, रवींद्र जोशी, व्यवस्थापक गोरक्ष दिघे, सोमनाथ लोटे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी उपस्थित असलेले साईबाबा संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी मनोगत व्यक्त करत संस्थेच्या कामाचं कौतुक केलं.
व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, एकमेका सहाय्य करू अगोदर सुपंथ या तत्वावर ही सहकार चळवळ उभी राहिलेली आहे. खरं म्हणजे या सहकार चळवळीला वारसा जो आहे तो नगर जिल्ह्यामध्येच आहे आणि याच भागामधनं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी ही जी नागरी पतसंस्था आहे, मी सहज याच्यामधनं वाचलं तर याची घोडदौड ही खूपच चांगली अशी आहे. मी पहिल्यांदा नोकरीला लागलो होतो ते होतो असिस्टंट रजिस्ट्रार कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटला. एक वर्ष मी काम केलं, तर तेव्हा अभ्यास करताना असं लक्षामध्ये आलं की ही जी सहकारची चळवळ जी आहे ही जरी समजा एकमेकांना सहाय्य करू या तत्वावरती असेल तरी ज्या काही पतसंस्था आहे किंवा बँक आहेत त्याच्यामध्ये कर्जाचं योग्य वाटप आणि वेळेवरती वसुली हे झालं नाही तर कोणती संस्था हे व्हायला वेळ लागणार नाही. आणि मला वाटतं की आपल्या संस्थेचं हे जे मी जे वाचलं तर खूप चांगलं आहे. असंच आपली प्रगती ठेवावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण खूप भाग्यवान लोक आहात. आपण या साई बाबांच्या तपोभूमीमध्ये आपण सर्वजण राहतात. हे बघ, आपण बघितलं तर 2-2 सेकंद किंवा 1 मिनिटात दर्शनाकरता लोक कुठून कुठून येतात आणि आपण सर्वजण या भूमीमध्ये आहात. याच्यामुळं आपली जबाबदारी पण एक आहे की आपला वर्तणूक, आपली वागणूक, आपलं बोलणं चालणं हे आपलं त्या शिर्डीला शोभस असं राहिलं पाहिजे. आणि मी आता 6 महिने पण झालेले आहेत. माझा म्हणजे जर समजा मी जिल्ह्यातला असलो तरी जेव्हा शिर्डीला मी प्रत्यक्ष काम केलं तेव्हा असं लक्षामध्ये आलं की येथील लोक खूप चांगले आहेत. बाकी भक्तांचे पण आम्ही अनुभव ऐकतो. लोकांना खूप चांगलं वातावरण या ठिकाणी आहे आणि असं चांगलं वातावरण आपण ठेवलं तर मला वाटतं की शिर्डीचा अजून विकास होईल, बाबांचं नाव देशामध्ये नाही जगभर प्रसिद्ध होईल. तर मी या ठिकाणी अशी अपेक्षा करतो की या ठिकाणी आपण मला आणि दुसरं म्हणजे माझं नुकतंच प्रमोशन झालं, परंतु या ठिकाणी शिर्डीमध्ये बाबांची सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून मी प्रमोशन नंतरही याच ठिकाणी पोस्टिंग करून घेतलेली आहे. फक्त एकच आहे की या ठिकाणी सेवा करता यावी म्हणून. तर या सर्व प्रक्रियेमध्ये आपण माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्याला आभारी आहे. आणि जे काही आम्हाला या ठिकाणी संस्थांच्या माध्यमातून सेवा करता येईल त्याच्यामध्ये आपणही आम्हाला साथ द्यावी अशी या ठिकाणी असं इच्छा व्यक्त करतो आणि संस्थेला सर्व सभासदांना शुभेच्छा व्यक्त करतो. मला एक मीटिंग आहे, त्याच्यामुळे मी आपली रजा घेतो. Thank you.
SN मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.